सेमी फायनल 2 ऐका. सेमी फायनल 2 तास क्रमांक 1 चेंडेश्वरी माता प्रसन्न नागोडावर भय सुशांत शिंदे गाडी क्रमांक 26 ची गाडी. 2ला रमेश खबाले पाटील पोलीस पाटील विंग गाडी क्रमांक 15 मधली सामन्याची गाडी. 3ला यशवंत रामा जोशी अंबरनाथ वाटेगाव गाडी क्रमांक 37 ची गाडी. 4ला वाघजाई प्रसन्न पहलवान बंटेश्वर जाधव थैमान ग्रुप मुळशी करंज ग्रुप देगाव गाडी क्रमांक 68 ची गाडी. 5ला चॉकलेट चित्ता फॅन्स क्लब लाटे बारामती गाडी क्रमांक 32 ची गाडी. 6ला साईशा अक्षय पिसाळ चोराडे गाडी क्रमांक 40 ची गाडी. 7ला कैलासवासी भवन सीताराम खिलारे यांचा आदत किंग जगवार अंबवडे चिक्या ग्रुप कडगुण गाडी क्रमांक 3 ची गाडी. 8ला नासाय प्रसन्न पलवान विलास देशमुख वाई गाडी क्रमांक 31 ची गाडी. आणि 9ला डोंगराय प्रसन्न प्रकाश बाबू भरतरे कडेपूर गाडी क्रमांक 47 आहे का? 47चीच गाडी असेल बहुतेक बघा. पावती क्रमांक आहे 543. हा या मैदानातला सेमी 2.